पुलगाव पोलीस स्टेशन येथे पूनमसिंग बावरी वय चौवेचाळीस वर्ष, राहणार सरदार मोहल्ला जुना पुलगाव यांनी लेखी तक्रार दिली की त्यांचा बारा हजार किमतीचा एक काळ्या रंगाचा बकरा अज्ञात व्यक्तीने चोरी केला आहे. त्यांच्या या लेखी तक्रारीवरून सदरचा गुन्हा पोलीस निरीक्षक शैलेश शेळके यांच्या मार्गदर्शनामध्ये गुन्हे प्रकटीकरण पथक अंमलदार police head constable Khushalpant Rathod, Mahadev Sanap, Jaydeep Jadhav, Mukesh Wandhile हे तपास करीत असताना सराईत गुन्हेगार ताब्यात घेऊन माहितीवरून आरोपी अजय अरुण मारगाये वय चोवीस वर्ष, राहणार नदी फाईला विचारपूस केली असता त्याने गुन्हा कबूल केला. त्याच्या ताब्यातील एक बकरा किंमत बारा हजार व एक चाकू वीस रुपये किमतीचा हस्तगत केला व सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक प्रशांत होडकर, पोलीस अप्पर अधीक्षक यशवंत साळुंखे, उपविभागीय अधिकारी गोकुळसिंग पाटील, पोलीस निरीक्षक शैलेश शेळके यांच्या मार्गदर्शनामध्ये तपास यंत्रणा कामाला लागली असून पुढील तपास करीत आहे. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, पुलगाव.